येळकोट येळकोट जय मल्हार. हे मल्हारी, तुझ्या दर्शनाने भक्तांचं मन भक्तीमध्ये नाहून निघतं. तुझ्या नावाचा जप प्रत्येक संकटाला धूळ चारतो. मल्हारी देवा, तुमच्या कृपेचा प्रकाश हृदयामध्ये श्रद्धेचा सूर जागवतो. हे माझ्या मार्तंड देवा, तुमच्या भक्तांचा जोश अवघ्या विश्वाला भेदतो. मित्रांनो, आज आपण खंडोबा देवांच्या चरणी नतमस्तक होणार आहोत. खंडोबा देव मल्हारी मार्तंड म्हणजे आपलं कुलदैवत, आपला संकटमोचक आहेत ते. आपल्या प्रत्येक सुखामध्ये, आपल्या प्रत्येक दुःखामध्ये सहभागी असतात ते. श्री खंडोबा मल्हारी त्यांच्या नावाचा एकच जप हृदयातून उच्चारला की जीवनातील सगळी संकटं, दुःख, इडा पिडा, त्रास, समस्या, प्रश्न, अडी अडचणी या सगळ्या क्षणामध्ये नाहीशा होतात. मल्हारी म्हणजे विश्वास, मल्हारी म्हणजे शक्ती, मल्हारी म्हणजे चमत्कारांचा अखंड स्रोत. मित्रांनो, जेव्हा जीवनामध्ये अंधार पसरतो, जेव्हा आशेचा किरण दिसेनासा होतो, तेव्हा मल्हारी देव त्यांच्या भक्तांना मायेच्या सावलीत सामावून घेतात. त्यांच्या एका नजरेनं मन शांत होतं, आत्म्याला बळ मिळतं. मल्हारी त्यांच्या भक्तांच्या प्रत्येक संकटाला ते दूर करतात. मग ते आर्थिक संकट असो किंवा आर्थिक तंगी असो, मोठी समस्या असो किंवा मोठी अडचण असो, कितीही मोठं संकट असू द्या, कितीही मोठी अडचण असू द्या, मग ती कौटुंबिकही अडचण असो की मनामधील अस्वस्थता असू द्या, दुःख असू द्या, त्यांच्या कृपेनं जीवन सुख, समृद्धी, ऐश्वर आणि संपन्नता यांनी भरून जातं. भक्तांच्या आयुष्यात सुख, समृद्धी, आनंद यांचा झरा वाहत राहतो. मल्हारी म्हणजे प्रेमाचा सागर, जो प्रत्येक भक्ताच्या हृदयाला स्पर्श करतो. मित्रांनो, रात्रीच्या नीरव शांततेमध्ये जेव्हा आपण खंडोबा देवाला, मल्हारी देवाला मनोभावे पुकारतो, तेव्हा ते आपल्या हाकेला धावून येतात. आपण संकटात आहोत हे जरी त्यांच्या कानावर नुसतं गेलं तरी देखील ते ताबडतोब आपल्या मदतीला येतात. जय मल्हार हा एकच नारा आपल्या जीवनात प्रकाशाची किरणे घेऊन येतो. मल्हारींच्या भक्तांनी अनुभवलेले आहेत असंख्य चमत्कार.
त्यामध्ये कोणाचं कर्ज फिटलं, कोणाला नोकरी मिळाली, कोणाच्या आयुष्यामध्ये सुखशांती अवतरली. त्यांच्या कृपेची एक झलक आणि आपलं आयुष्य रात्रीतून बदलतं. रात्रीमधून चमत्कार होतो आणि जीवन आनंदाने भरून जातं. खंडोबा आणि त्यांचे मंत्र म्हणजे चमत्कार. जेजुरीचा हा राजा आपला मल्हारी फक्त आपलं दैवत नाही, तर आपल्या हृदयात वास करणारा आपला सखा आहे, आपला श्वास आहे. त्यांच्या चरणी लीन होऊन पहा, त्यांचं नाव जपून पहा, त्यांचे मंत्र जपून पहा. आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी, संपन्नताच येणार आणि आपल्यासमोरची असंख्य संकटं, असंख्य समस्या, असंख्य प्रश्न, दुःख, अडी अडचणी, त्रास जेही काही असेल, इडापिडा असू द्या, काहीही असू द्या, ते सगळं मल्हारी देवाच्या कृपेने दूर होणार. मल्हारीच्या कृपेने प्रत्येक भक्ताचं जीवन फुलतं. जणू रात्रीमधून कमळ कसं उगवतं तशा प्रकारे प्रत्येक भक्ताचं जीवन त्यांच्या मंत्रजपामुळं, त्यांच्या भक्तीमुळं उमलतं. मित्रांनो, आजच मल्हारी देवाचा, खंडोबा देवाचा मनापासून जप चालू करा, भक्ती चालू करा आणि त्यांच्या कृपेचा अनुभव घ्या. हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि हा पवित्र संदेश आपल्या प्रियजनांपर्यंत पोहोचवा. जय मल्हार.
ओम श्री खंडोबाय कुलदैवताय संकटमोचनाय नमः. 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 ओम श्री खंडोबाय कुलदैवताय संकटमोचनाय नमः.